दंभ चांगला नाही. दंभाने युक्त असलेली भक्ती परमात्मा स्वीकारत नाही. त्याला गाथा सोंग म्हणते. सोंग गाथा काय म्हणते त्याला? आमची गाथा त्याला सोंग म्हणते. आणि सोंग चांगलं नसते, सोंग धरलेलं राहते, ते ओरिजिनल नसते. एखाद्या शिवाजी महाराजांचं एखादा पात्र करत आहे, तलवार घेऊन आलेलं आहे, त्याच्यात स्टेजवर तलवार घेऊन आलेलं शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आहे. ते तलवार घेऊन त्यांना इथं स्टेजवर चांगलं दिसते, सगळं ठीक आहे, घरी तसं घेऊन जायचं ना बरं. राव एक माणूस घरीच फिरू ना म्हणून बायकोने उगं बाजूला बा नाही चालत एकसारखं. सोंग म्हणतात गाथा त्याला सोंग म्हणते. दंभ सोंग दाखवतात लक्षात. काही लोकांची दंभात्मक भक्ती आहे. सोंग दाऊ जना अंतरंगामध्ये वेगळं राहतं ना. ज्यांची पंगत राहते की नाही त्याला धोका राहते दंभ व्हायची, लक्षात ठेवा. पंगत असणाऱ्याचा धोका राहते. कसं कधी कधी त्या पंक्तीदारांनी जर मन आपल्या प्रसन्न अंतकरणाने पंगत केली ना, त्याचं पाणी नाही मीठ गोड लागतं. अति काही माणसं अशा हिशोबानं पंगत करतात मायबाप, त्यांचं इतकंच मन आहे की माझा गोविंद महाराज प्रसन्न बस, त्या महात्म्यापर्यंत आपलं जावं. इतकी सुंदर पक्वान्न करतात, काय सांगा तुम्हाला. याची चटणी त्याची चटणी, ही भाजी ती भाजी, अमुक मधुर तमुक मधुर, भात हे पाहिजे, चांगला तांदूळ पाहिजे, अमुक पाहिजे, पापड पाहिजे, सगळं इतकं सुंदर करतात. ते इतकं गोड लागायला लागते त्या त्या पदार्थातला कोणताही पदार्थ खा, ते पदार्थ खाताना माणूस खाणाऱ्याला मधुर लागते, लक्षात ठेवा. इतकं चविष्ट लागते, त्याची जी चव आहे त्या पद्धतीने ते मधुर लागते. मिठालाही कधी बोट लागतं, मीठ मधुर लागते, त्याच्यातही रस ते लक्षात ठेवा. पाणी प्यायला तर पाण्यामध्ये रस, त्या पाणीच पिऊन टाका, बाकी काहीच खाऊ नये. हे कशी कधी होते? त्या पंक्तीवाल्याने तीव्र कोटीचा भाव घेऊन पंगत केली, हे सगळं होत असते. अशी मधुर पंगत झाली ना, माणसंही मागं पुढे बघत नाहीत, लक्षात ठेवा. माणसं आमचे हात धुवून जेवतात.
हा, बिलकुल मागपुढे बघत नाहीत. असं लक्षात घ्या. काही माणसं कपडे काढून बिचारे मस्त हात टेकून व्यवस्थित बोलत चालत असे व्यवस्थित जेवतात. एक माणूस मला भेटला, माय काय सांगाव, असं कपाळ दाबू दाबू बघू लागला आणि असं खाली दाबू लागला. मी म्हणलं बाबा अशा का? महाराज म्हणला चौथ्या पंक्तीपासून बसले म्हणला, हे चार पंगत उठल्यात, मग हे आता असं का हलणं आलंय? एवढी या कपाळ्या एवढी निबर झालं की त्याचं जेवण बंद. माणसं ते आनंद घेतात त्या पंक्तीचं. सगळंच मधुर झाल्यानंतर जेवणारही कशाला? आणि तुम्हाला सांगू, जेवणामध्ये माणूस रसज्ञ असला पाहिजे. काय असला पाहिजे? रसज्ञ असला पाहिजे. ज्ञानोबांचं म्हणणं आहे रसज्ञ आणि सुगरणी आणि उदार. रसज्ञ आणि जेवणारे बाई सुगरण असावी, त्याच्यानंतर वाढणारी असावी आणि हा रसज्ञ असावा. नुसता रसज्ञ भूक नाही असं नाही, जेवणार असावा. आणि हे सगळं हा चार संगम आला की नाही मग बघायचं काम नाही. असं मधुर जेवायला केलंय, जेवणाऱ्याला जेवलंय. आणि सकाळी ज्यांनी पंगत घेतली त्याच्याकडे 2 दिवसांत त्याची पंगत येतो आलेला आहे, म्हणे दादा आणि रात्री तुम्ही पंगत खूप छान केली हो, तुम्ही बनवलेला प्रत्येक पदार्थ इतका मधुर लागत होता, तुम्हाला काय सांगा, खरंच इतकं काल माणसं जेवले पोटभर बघा. आणि माझी 2 दिवसांत पंगत आहे, मला सांगा ना मी काय करू, काय करू या शब्दाचा अर्थ आहे तुम्हाला किती लागलंय अंदाजा, मला किती गहू लागतील, मला तांदूळ, हे त्याला विचारण्याकरता आलंय. आणि यानं म्हणायला लागलं 500 पत्रवाळी पहिल्या तिच्यात गेल्या म्हणा. ताबडतोब बारुळा माणूस पाठवावं लागलं आणि लगेच दुसऱ्या 300 आणावं लागलं मला. आम्हाला वाटलं मला 400 माणसं जेवतील, पहिल्या टप्प्यात 500 माणसं. हे जे बोलणं की नाही याला दंभ म्हणतात. वाचिया चौबारा तोंडामध्ये आलेलं कर्म आलं की ते दांभिकतेमध्ये मोडते, लक्षात ठेवा. मग तीर्थयात्रा केली, कुंभमेळ्या गेले माणसं, त्याच्या पोटामध्ये कुंभमेळाच बसला. मी गेलो, मी गेलो, अरे गेला चांगला झाला ना, सांगू नको ना. शेतकरी शेतामध्ये पेरणी करतो, सगळं झाकून टाकतो. आपलं केलेलं सत्कर्म झाकून ठेवा.
तिन के हृदय बसहु रघुराया, जिनके कपट. ज्याच्याकडे माया नाहीये. काय माया? माया म्हणजे काय? माया भयानक आहे बरं.